नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण विभा विभागनीय मतदारसंघांचा जो आढावा घेतोय त्याच्यामध्ये आपण आज मुंबई, मुंबई उपनगर, नवी मुंबई आणि संपूर्ण कोकण या विभागाचा एकत्रितपणे आढावा घेतोय. या संपूर्ण भागामध्ये, या संपूर्ण एरियामध्ये साधारणपणे पंच्याहत्तर विधानसभा मतदारसंघ आहेत. कोकणातला काही भाग सोडला तर बहुतांश मतदारसंघ हे शहरी मतदारसंघ आहेत आणि या शहरी मतदारसंघावरती राज्यात सत्ता कोणाची येणार हे बहुतांशी अवलंबून आहे. जसं आपण विदर्भाबद्दल बोलतो तितकेच हे मुंबई उपनगरातले, ठाण्यातले हे जे काही शहरी मतदारसंघ आहेत हे खूप सत्ता कोणाची येणार यासाठी महत्त्वाचे आहेत. आज प्रचाराला आजपासून केवळ दोन दिवस शिल्लक आहेत. प्रचार शेवटच्या टप्प्यात आहे. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये अगदी रस्सीखेच आहे. प्रत्यक्षात ग्राउंडवरती काय आहे, आताची काय आताची स्थिती कोणाची काय आहे हे आपण समजून घेणार आहोत अविनाशजी यांच्याकडनं. अविनाशजी, मुंबई विशेषतः जी जुनी मुंबई ज्याला आपण बृहन मुंबई म्हणतो तिथली परिस्थिती आज नेमकी काय आहे ती थोडी आधी समजावून सांगितलं तर मग आपण नंतर नवी मुंबई आणि कोकणात येता येईल.
आपण जर मुंबईचं जर एकंदर राजकारण पाहिलं तर मुंबईमध्ये मराठी भाषिक आणि गुजराती भाषिक हा एक मुद्दा आहे आणि भाजप आणि शिवसेना म्हणजे एकत्रित शिवसेना हे जेव्हा लढत होते तर त्यावेळेस मुंबई महापालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या याच्यापूर्वी आणि या निवडणुकांमध्ये शिवसेनेला फक्त भाजपपेक्षा दोन ते तीन जागा जास्त मिळाल्या होत्या. म्हणजे याचा अर्थ की मुंबईमध्ये भाजपने ताकद खूप वाढवलेली आहे आणि या सगळ्या ह्याच्यात आता जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे, मुख्य म्हणजे आता काय झालेलं आहे की आपण जेव्हा सगळ्या राज्याचा विचार करतो तर त्यावेळेस राज्यात एकनाथ शिंदेसोबत जे नेते गेले तर ते सगळे म्हणजे मुंबई वगळता इतर राज्यातले जे नेते नेते होते ते ते स्वतःच्या बळावरचे होते, परंतु मुंबईमध्ये एकनाथ शिंदेबरोबर नेतेही गेले आणि कार्यकर्तेही गेले. म्हणजे जे शाखा प्रमुख असतील किंवा मुंबईमध्ये शाखा प्रमुख हे खूप महत्त्वाचं पद आहे.
महत्त्वाचं, बरोबर.
म्हणजे आपल्याकडं जसं ज्या पद्धतीने आमदारा इतकंच शाखा प्रमुख पद कधी कधी महत्त्वाचं ठरतं, काही काही शाखा प्रमुख तेवढे स्ट्रॉंग आहेत, तर त्याच्यामुळे ते पण गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळे आत्ताची जी मुंबईची लढाई आहे ती तीन चार पातळ्यांवर खेळली जाणार आहे. एक म्हणजे शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची, आणि त्याच्यामध्ये आता ग्राउंडवर जे आहे तर ग्राउंडवर त्या दोघांमध्ये खूप टस्सल दिसते. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबई भाजपच्या विरोधात एक नॅरेटिव्ह असा पसरवला जातो की भाजप हा गुजराती भाषिकांचा कड घेणारा पक्ष आहे, तर तो एक निकाल त्या यातून लागणार आहे की शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि भाजप यांच्या विरोधात ती लढाई. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण राज्याच्या राजकारणात पाहतोय की मनसेचा प्रभाव फारसा तर राज्याच्या राजकारणात दिसत नाही, परंतु मुंबईमध्ये मात्र तो खूप दिसतोय आणि मुंबई आणि ठाणे पट्ट्यामध्ये खूप उमेदवार उद्धव राज ठाकरे यांनी उभे केले, त्यांच्या भाषणांना खूप खूप प्रतिसाद मिळतोय. आता राज ठाकरे मतं कोणाची घेणार, तर साहजिकच राज ठाकरे मतं घेणार ही शिवसेना उद्धव ठाकरे गटाची. तर त्याच्यामुळे त्याचा एक तोटा जो आहे तो बसतोय. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण लोकसभा निवडणुकीत जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मुंबईमध्ये मिळालं होतं, म्हणजे अनपेक्षित यश होतं अगदी. म्हणजे अनिल देसाईंची जागा असेल किंवा वर्षा गायकवाडांची जागा असेल तर ह्या जागा येतील असं त्यांनाही वाटत नव्हतं, परंतु त्या जागा आल्या. तर त्याचं कारण काय झालं की मुंबईमध्ये दलित, मराठा, मुस्लिम हा एका बाजूला तर तो सगळा हे झाला, फॉर्म्युला तयार झाला. त्याचबरोबर काँग्रेस, शरद पवारांची ताकद तिथं फारशी नाही आहे मुंबईमध्ये, परंतु काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट तर ह्यांनी खूप एकत्रितपणे काम केलं. म्हणजे अगदी कारण प्रत्येक उमेदवार जो होता, प्रत्येक म्हणजे आता आमदारकीचे जेवढे कोणी इच्छुक होते तर त्यांना असं वाटत होतं की आपल्याला संधी मिळेल आणि त्याच्यामुळे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. परंतु जेव्हा अशी जशी जशी निवडणूक आली, उमेदवारी जाहीर झाली, म्हणजे अगदी एक उदाहरण देतो की सचिन सावंत मुंबईचे प्र प्रवक्ते आहेत काँग्रेसचे आणि तरुण नेतृत्व आहे, परंतु त्यांना ज्या ठिकाणी लढायचं होतं ती जागा दिली नाही, ठाकरेंनी ती जागा त्यांना देऊ घेऊ दिली नाही, त्यांना दुसऱ्याच जागेवर दिलं.
काँग्रेसचे.
तर त्याच्यामुळे पराभव पत्करण्यापेक्षा त्यांनी असं म्हटलं की मला उमेदवारी नको. म्हणजे उमेदवारी नाकारण्याचं उदाहरण मला वाटतं तेवढं एकच असेल की मला नको, पक्ष उमेदवार देत असतानाही मला नको असं म्हणणार आहे. तर ह्याचा अर्थ काय होतो की काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये कुठेतरी अशा पद्धतीचं एक टेन्शन निर्माण झालेलं आहे. आणि हे टेन्शन परत आणखी एक दुसरी गोष्ट आहे त्याच्यामध्ये की हे टेन्शन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार. आत्ता काँग्रेसला पूर्णपणे माहिती आहे की जर मुंबईमध्ये जर शिवसेनेला जागा जास्त मिळाल्या उद्धव ठाकरे गटाला तर साहजिकच उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदावर दावेदारी वाढणार आहे. तर त्याच्यामुळे तोही एक प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचे म्हणजे आशिष शेलार असतील, मंगलप्रभात लोढा असतील, खूप मोठी नेत्यांची फौज आहे आणि ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये खूप स्ट्रॉंग आहेत. त्याचबरोबर त्यांनी ज्या पद्धतीने सगळी इक्वेशन्स म्हणजे समीकरणं जुळवलेली आहेत तर ती सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. त्याच्यामुळे मुंबईची आत्ताची जी परिस्थिती आहे तर उद्धव ठाकरे गटाला जे आत्ता सगळ्या सर्वेंमध्ये येतं आहे किंवा सगळी आपली चर्चा सुरू आहे तर उद्धव ठाकरे गट ही महाविकास आघाडीतला त्या पद्धतीने ते कॉन्ट्रीब्यूट करू शकणार नाही, म्हणजे सहभाग देऊ शकणार नाही महाविकास आघाडीच्या जागांमध्ये. तर त्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा मुंबईमध्ये आहे,
मुंबई हीच खरं तर शिवसेनेची ताकद आहे, मात्र तिथं हवा तेवढा परफॉर्मन्स यावेळी मिळू शकणार असं एक तुमचं ओव्हरऑल ऑब्झर्वेशन आहे.
ताकद आहे, हो मिळू शकणार मत आहे.
काँग्रेसची स्थिती काय राहील?
काँग्रेसला तिथं खूप चांगली संधी होती, म्हणजे एक काळ असा होता की काँग्रेसला खूप चांगली संधी होती. पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुंबईमधली लढाई आहे ना ती बाकीच्या ठिकाणी म्हणजे हे महाराष्ट्रातलं हे राजकारण जे बदललं आणि ह्या सगळ्या बदललेल्या राजकारणाचा काय परिणाम झाला, तर मुंबईमध्ये लढाई जी होती ना ते मुंबईमध्ये शिवसेना आणि काँग्रेसची लढाई होती, प्रामुख्याने ती लढाई होती. म्हणजे काँग्रेस अनेकदा तर काँग्रेस म्हणजे महापालिका निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करत होती. आता काय झालं की अनेक मतदारसंघ असे झाले की काँग्रेसकडून ते हिसकावून घेण्यात आली.
बरोबर.
मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना दुखवायचं नाही असं अगदी थेट राहुल गांधी यांनी सांगितलं होतं. तर त्याच्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते तिथं अगदी म्हणजे खूपच हे झालेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसचे जे नेते आहेत, म्हणजे आता उदाहरणार्थ सांगायचं तर धारावीमध्ये आपण जर पाहिलं तर धारावीमध्ये वर्षा गायकवाड खासदार झाल्या, तर त्यांनी उमेदवारी तीन ते चार महिन्यांपूर्वी राजकारणात प्रवेश केलेला आहे. त्यांच्या बहीण आहेत ज्योती गायकवाड, तर त्याच्यामुळे त्यांना दिली आणि त्याच्यामुळे काँग्रेसचे गटनेते आहेत राव म्हणून, तर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर अशा पद्धतीने काँग्रेसचे जे जे कार्यकर्ते ते के त्यांचं म्हणजे मनोधैर्य थोडंसं कमी झाल्यासारखं वाटतंय मला.
अच्छा, मुळामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मुंबईमध्ये खूपच मर्यादित आहे.
हो,
या तुलनेमध्ये आता जो दोन उरले पक्ष आहेत ते एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष. जर उद्धव ठाकरेंच्या शिवने ताक शिवसेनेची ताकद जर कमी झाली असेल तर या दोन पक्षांना तिथं अधिक संधी आहे. तर नेमकं बघता कसं तुम्ही याच्याकडं?
नाही, दोन पक्षांना सध्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद म्हणजे फक्त आता आत्ता सध्या अजित पवारांची जी ताकद आहे ती अणुशक्तीनगर आणि कलिना मतदारसंघात आहे नामात आहे.
हा नाही, मी ते म्हटलं ते अगदी नाममात्रच आहे, पण मग भाजप आणि एकनाथ शिंदेची जी ताकद आहे त्याच्याकडे कसं बघता?
हां, तर भाजप आणि एकनाथ शिंदेची ताकद आणि त्याला ह्या सगळ्या शिवसेना आणि काँग्रेसमधील नाराजी, तर याचा जो फटका बसणार आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुंबईमध्ये म्हणजे एकेकाळी शिवसेना भाजप युतीला खूप चांगलं यश मिळत होतं, तर आत्ता मुंबईमध्ये शिवसेना खरी खरी शिवसेना कुठली ह्याचा फैसला होणार असल्यामुळं आणि भाजपची सगळी ताकद मिळणार असल्यामुळं, कारण आपण जर बघितलं तर शिवसेनेचे जे उमेदवार आहेत म्हणजे अगदी उदाहरण सांगायचं तर अमित ठाकरेंच्या विरोधात शिवसेने शिंदे गटाची सदा सरवणकर आहेत. तर सदा सरवणकर आत्ता म्हणजे आता जे तिथून रिपोर्ट येत आहेत तर त्याच्यामध्ये सद सदा सरवणकर आत्ता टॉपला आहेत, म्हणजे अमित ठाकरेसुद्धा कदाचित पराभूत होऊ शकतील अशी परिस्थिती आहे. म्हणजे भाजपने सदा सरवणकरांना अशा पद्धतीने ताकद दिली आहे, शिंदे गटाच्या म्हणजे एकनाथ शिंदेंनी ताकद दिली आहे आणि ह्याच्यामुळं ही युती ही मला असं वाटतं की मुंबईमध्ये नैसर्गिक युती, जो आपण नेहमी शब्द वापरतो की शिवसेना आणि भाजपची नैसर्गिक युती आहे, तर ही नैसर्गिक युती जास्त काम करेल. ही काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाची जी युती आहे ती नैसर्गिक युती म्हणत नाहीत लोक, तर त्याच्यामुळे त्याचा फायदा या युतीला होणार आहे.
अच्छा अच्छा, या विभागामध्ये दुसरा जो भाग आहे तो आहे पालघर, ठाणे आणि नवी मुंबई याचा समावेश होतो. तर हा संपूर्ण पालघरचा काही भाग सोडला तर ठाणे आणि नवी मुंबई हा संपूर्ण नागरी शहरी मतदारसंघ आहेत या सगळ्या भागामध्ये. तर इथं एकनाथ शिंदे नॅचरली ताकदवान आहेत, नव्या मुंबईमध्ये भाजप आहे. तर या दोन भागामध्ये आणि पालघरमध्ये नेमकी काय स्थिती आहे?
ठाण्यामध्ये आपण पाहिलं तर ठाण्याचा म्हणजे एक तिथं आत्ता सध्या सगळं वातावरण म्हणजे ठाणे जर जिल्हा पाहिला आपण तर ठाण्याचा सुपुत्र मुख्यमंत्री झाला आहे एकनाथ शिंदे, म्हणजे ठाण्याचे सुपुत्र मानले जातात. आनंद दिघे यांच्यानंतर एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्याची संपूर्ण कमान सांभाळली आणि ठाणे आणि पालघर काही वेगळा नाही, पालघरची निर्मिती आत्ताच झालेली आहे. ठाणे जिल्ह्यातील सगळ्या ज्या महापालिका होत्या, जिल्हा परिषद होत्या, तर यावर एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेनेचं वर्चस्व होतं आणि ते एकनाथ शिंदेचं वर्चस्व होतं. तर त्याच्यामुळे ठाण्यामध्ये त्यांची ताकद खूपच मोठी आहे आणि ठाण्याची ताकद ही मला असं वाटतं की एकनाथ शिंदे यांना राज्यात पुन्हा एकदा चांगलं पद मिळण्यासाठी म्हणजे अगदी मुख्यमंत्रीपद मिळण्यासाठी ठाण्याची ताकद त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि हे तिथल्या जनतेलाही माहिती आहे, ते त्यांच्या मतदारांनाही माहिती आहे. त्याच्यामुळे तिथं खूपच म्हणजे अगदी त्यांचं एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते अत्यंत जीवतोड प्रचार करत आहेत. एकनाथ शिंदेना त्यांच्या कोपरी पाचपाखाडी जो मतदारसंघ आहे तर तिथे केदार दिघे यांनी आव्हान दिलेलं आहे, परंतु तरी ते धर्मवीर आनंद दिघे यांच्यापेक्षा एक म्हणजे केदार दिघे तर फक्त आडनावाने त्यांचा वारसा सांगतात, परंतु एकनाथ शिंदे यांनी खरा वारसा सांगितला असं म्हणून त्यांना खूप हे होतं आहे.
हो
आणि ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा आणि त्याचबरोबर भाजपची पण ताकद आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर म्हणजे भाजपने
हा, ठाण्यात केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असं नव्हे तर भाजप पण आहे.
नाही, भाजपची भाजपची खूप ताकद आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम तिथं पहिल्यापासून आहे. त्याचबरोबर भाजपचे नगरसेवक तिथं मोठ्या संख्येने निवडून येतात, आमदार येतात. म्हणजे गणपतराव गायकवाड ज्यांना आत्ता ते कारागृहात आहेत गोळीबाराच्या, तर त्यांना भाजपने त्यांच्या पत्नीला तिकीट दिले. म्हणजे याचा अर्थ काय की ती जागा भाजपला शुअर वाटते. म्हणजे जेव्हा पत्नीला तिकीट दिलं जातं तर म्हणजे अगदी अशा प्रसंगात तर ती शुअर जागा वाटते.
बरोबर,
तर त्याच्यामुळं ठाणे पट्ट्यामध्ये एकंदरच सध्या म्हणजे एकनाथ शिंदेचा करिश्मा आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर भाजप आहेच, परंतु एकनाथ शिंदेचा करिश्मा चालणार आहे.
ओके. शिंदेचा करिश्मा आहे.
हो.
या रिजनमध्ये आपण जुनी मुंबई म्हणजे बृहन्मुंबई, नवी मुंबई पाहिलं. तिसरा जो महत्त्वाचा भाग आहे तो रायगड आहे, रत्नागिरी आहे आणि सिंधुदुर्ग आहे. या तीन जिल्ह्यामध्ये हा काही ग्रामीण, संपूर्ण ग्रामीण भाग आहे. इथं शहराचं प्रमाण तुलनेनं कमी, म्हणजे पनवेल वगैरे सोडलं तर बाकी संपूर्ण ग्रामीण भाग आहे. तर या तीन जिल्ह्यामध्ये एकूण काय परिस्थिती आहे शिव तीन दोन्ही शिवसेनेची आणि भाजप राष्ट्रवादीची?
आता याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की रायगड जिल्ह्यामध्ये सुनील तटकरे यांची ताकद आहे. म्हणजे सुनील तटकरे, त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची ती ताकद आहे ती शिवसेना शिंदे गटालाही मिळणार आहे हे आणि भाजपलाही मिळणार आहे.
खासदार म्हणून भाजपलाही मिळणार आहे.
आणि हे तिन्ही पक्षांची तिथं केमिस्ट्री पण खूप चांगली आहे. म्हणजे सुनील तटकरे आणि ह्या सगळ्यांची केमिस्ट्री खूप चांगली आहे. तिथे आत्ता शिवसेना शिंदे उद्धव ठाकरे गट आणि शेतकरी कामगार पक्ष ह्यांच्यामध्ये थोडासा संघर्ष आहे. म्हणजे ते त्याचं कारण असं आहे की म्हणजे आपण पाहिलं असेल की सांगोल्यामध्ये ज्या पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराविरुद्ध उमेदवार उभा केला, तर त्याच्यामुळे हा जो उद्धव ठाकरे गटाचा आणि शेतकरी कामगार पक्षाचा संघर्ष आहे तर हा त्यांना खूप फटका देऊ शकतो. म्हणजे शरद पवारांनी खूप प्रयत्नांनी शेतकरी कामगार पक्षाला सोबत ठेवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु उद्धव ठाकरेंनी काही निर्णय असे घेतले की त्याच्यामुळे तो शेतकरी कामगार पक्ष खूप दुखावला गेला आहे. तर तो एक मोठा त्यांना प्रश्न पडणार आहे. त्याचबरोबर आता काय झालं की नारायण राणे यांचं जे लोकसभा निवडणुकीमध्ये विजय झाला तर त्याच्यामुळे भाजप तिथं खूप म्हणजे अगदी पुनरुज्जीवित झाल्यासारखे, राणे उत्साह आहे.
राणे उत्साहात आहेत आणि भाजपही उत्साहात.
म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे नारायण राणे असतील किंवा हे सगळे भाजपचे नेते असतील तर यांच्यामध्ये समन्वय खूप चांगला आहे. म्हणजे नारायण राणे यांचे दुसरे पुत्र म्हणजे थोरले चिरंजीव, तर त्यांनी शिवसेनेचा म्हणजे धनुष्य हातात घेतला आणि ते लढतायत आत्ता कुडाळमधून.
चिरंजीव
तर भाजपचा एखादा नेता तर त्याला धनुष्य हातात देऊन, आणि ते त्यांचं त्या दिवशीचं वाक्यही चांगलं होतं की माझ्या वडिलांनी पहिल्यांदा धनुष्य हातात घेऊन निवडणूक लढवली होती, तर तसं मी लढवणार आहे. तर त्याच्यामुळे ही कोकण पट्ट्यामध्ये एकंदर असं वातावरण होतं पूर्वी की शिवसेनेची हवा आणि कोकणाची जी हवा आहे ना ती मुंबईवर ठरते. मुंबईमध्ये काय वातावरण आहे ते कोकणात त्याचे प्रतिबिंब उमटतं.
ओके, पण तुमच्या एकूण सांगण्यावरनं उद्धव ठाकरेंची शिवसेना जी मूळची शिवसेना होती तिची खूप हवा होती, पण तुम्ही आत्ता जे सांगता त्यावरनं शिवसेनेची हवा तिथं कितपत आहे उद्धव ठाकरेंची?
आत्ता त्यांच्याकडे तिथे नेतेच नाहीत खरं सांगायचं तर. म्हणजे आता असं अगदी म्हणजे काही नाराजी झाल्या त्याच्यामुळे काही नेते त्यांच्याकडे आले आहेत. म्हणजे दीपक दीपक केसरकर यांच्या विरोधात काही नेत्यांनी बंडखोरी केली, परंतु तसे असं नाव घ्यावा असा नेता नाही. आणि काय आहे की नारायण राणे म्हणा किंवा असे जे नेते आहेत तर त्यांचा पूर्ण कोकणावर होल्ड आहे. तसा नेता कुठलाच उद्धव ठाकरेंकडे आत्ता सध्या तरी नाही.
येस, अच्छा. एकूण मुंबई मुंबई विभागामधले तीन आपण जे पार्ट केले त्या पार्टने आपण सगळ्याच मतदारसंघांचा आढावा घेतला. राज्यात सत्तेवर येण्याच्या दृष्टीनं मुंबईतले हे मुंबई आणि कोकणातले हे पंच्याहत्तर मतदारसंघ कुठल्याही राजकीय पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या पंच्याहत्तरपैकी जास्तीत जास्त मतदारसंघांवरती जो विजय मिळवेल तोच महाराष्ट्रात सत्तेत येण्याची अधिक शक्यता आहे. एकूणच काय तर हा मतदारसंघ, या भागातले सगळेच मतदारसंघ, बहुतांश मतदारसंघ हे महायुतीला पोषक दिसत आहेत असं अविनाशजींचे एकूण विश्लेषणावरचं माझं निरीक्षण आहे. प्रत्यक्षात तेवीस तारखेला याचा निकाल लागेल. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.